काय करायचं नाही आणि फिरायचं नाही. ती फेक तिकडे नाही, मी सगळं उचलून फेकणार आहे.
ती कढई का फेकली तेवढ्या आधी सांगायचं.
कढई का फेकली म्हणजे? मला तुला घरात काय करूच द्यायचं नाही.
कढई का फेकली तेवढं सांगायचं.
अजिबात काय करायचं नाही, मी सगळं फेकून देणार आहे.
बोलू नका, आडवं बोलू नका.
आ आयत्या पिठावर कुठे वडायच्या बंद कर.
कोण आहे त्या पिठावर?
हा तू
कोण वडतंय? कशाच्या? तुमचं काय हात गावाला गेलं तर काम करा, काय होतंय तुम्हाला? बसताय घरात जाऊन सुद्धा निवांत, लाज वाटत नाही तुम्हाला?
काय होतंय म्हणजे? तुला लय पोटाया मागे लागली काय? दारा दुराकडूच पडले काढ की.
काढा की तुम्ही.
हा
तुमचा हात कुठं गावाला गेलं का?
सारखं असं चुनचुनीत करून खायला पाहिजे. काम काय होतंय करायला? आणि म्हण माझी गुरायची मी सांभाळती, मला बघितल्या वराटते ती. एक तर वराटते का
त्यांची पोट भरली ती म्हणून ती वरडत नाही ती, कळलं का?
म्हणजे उपाशी ठेवली त्यांना की ती वराटते ती काय?
हा हा.
मी करून खायला लागले तिडी कुठली होती, आता कसं चालू आहे? ओ काय करायचं नाही आणि फिरायचं नाही. ती फेक तिकडे नाही, मी सगळं उचलून फेकणार आहे.
ती कढई का फेकली तेवढ्या आधी सांगायची.
कढई का फेकली म्हणजे? मला तुला घरात काय करूच द्यायचं नाही.
कढई का फेकली तेवढं सांगायचं.
अजिबात काय करायचं नाही, मी सगळं फेकून देणार आहे.
सगळं फेकून देणार म्हणजे?
मी योगी सगळं समोर आहे नाही, सगळं काढून देणार आहे.
करू द्या की माझी मला स्वयंपाक, मला मस्त काम आहे की.
कशा पाय कशा पाय स्वयंपाक?
तुम्हाला सारखं तांडायला लागतंय.
हा सकाळी पितळचा हांडा फोडला, पाक चपटावून ठेवला आज.
नुसतं चेपटवला, नुसतं चेपटवलाय,
तुझ्या बाण आणून दिलता का? तुझ्या बाण आणून दिलता का? हा घे कढाई घे, ही फेकून देणार आहे.
नुसतं चेपटवलाय.
झालं तर झालं, वाटलं मला बी नाही खायचं. काय होईल ते होईल. तुझ्या अंगात जेवढा थेटा आहे ना तेवढा जिरवणारच.
माझा काय जिरवताय तुम्ही?
हा हे बघ,
माझा काय जिरवताय तुम्ही? फेका फेका. तुमच्या किती अंगात वाकडी आळी आहे ना तीच मला बघायची.
माझ्या अंगात किती वाकडी आळे, तुला कशी दिसायची ग बाय? हा गत्ताळ पण बंद कर, दारा काढ पहिल्या.
दिसते की ना दिसाय का? डोळे गेलं काय माझं? कोण गटकळ पण करतोय? बायाच्या वरचं गटकळ पण करताय. तुमचं काय हात कुठं गावाला गेला काय? धारा काढ मला म्हणताय. आ तुम्हाला काय रग लागते काय काम केल्यावर?
का तुला काय होते?
काय होतंय मग? करते गे रोज, मीच करते गे.
अशा भाज्या पाहिजे त्या, वांगे पाहिजे, चपात्या चांगल्या तेलाच्या पाहिजे त्या. कुठनं येतंय? आबाळातनं पडतंय काय?
कष्ट करते पण आणि खाते पण.
काय कष्ट करते?
काय
किती पैसे आणलं जाणतो कामासनं? किती कष्ट केलं, किती कमवलं?
तुम्ही आडवं बोलू नका, आडवं बोलू नका.
आ आयत्या पिठावर कुठे वडायच्या बंद कर.
कोण आहे त्या पिठावर?
हा तू
कोण वडतंय? कशाच्या? तुमचं काय हात गावाला गेलं तर काम करा, काय होतंय तुम्हाला? बसताय घरात जाऊन सुद्धा निवांत, लाज वाटत नाही तुम्हाला?
काय होतंय म्हणजे? तुला वाटते?
आ कशाची?
तुला वाटते कशाची म्हणजे?
मी करते ना काम, डोळ्यात दिसतंय ना डोळ्याला का नाही?
काय केलं सकाळपासून? काय केलं तू आज?
सगळं सांगते, लिहूनच ठेवते मी आज काय काम केलं, मी आज अमुक अमक केलं, तमुक तमक केलं, सगळं लिहून ठेवते डिटेल मध्ये.
हा त्याच्यावर लिहायचं, मी आज सकाळी उठल्या उठल्या चहा डोसला, परत चपात्या करून खाल्ल्या.
हा, आणि तुम्हाला द्यायचं.
खायला लागतंय 3-4 टाइम चोंद देऊन आणि निवांत झोपावं लागतंय.
तिकडे त्याला बघू इकडं मला का टाकू द्या काढून मला मस्त काम आहे ते अजून. बघू इकडे ती कढाई फेकून दिली तिकडं चांगली कढाई घासायला अजून ती डबल काम लागलं मला घासायचं.
मस्त काम आहे ती म्हणजे. अजून काय ठेवतील ते बी फेकून देणार आहे.
मुलकाचं महाग त्याला आणलंय मी ते बघू इकडं द्या करू द्या माझे मला.
कुठं आणलं? कुठं आणलं
करताना पण काम काय येऊन माझ्या संग तंडताव तुम्ही?
तो? कुठं आणलं मुलकाचं महाग म्हणजे?
कुठनं आणलं म्हणजे किराणात आणलं, दुकानात आणलं.
किराणात आणलं का?
हा किराणा दुकानात.
त्याला किराणात भेटतो का?
आडवं का लावताय वा तुम्ही?
हा?
लय हुशार सुशिक्षित आहात तुम्ही, तुमच्यापाशी ठेवा.
तुला कधी आणायचं माहितीये का? लागली तोंड उचलून बोलायला.
नाही मला कायच माहित नाही.
हा काय माहित आहे काय मग?
काल नाळ कापली माझी, मला काय माहित नाही. बघू इकडं द्या.
हा नाही देत.
असल्या माणसाला हात पाय बांधून हाणाय पाहिजे, हात पाय बांधून. जिर्रगेलपणा करतोय ना.
कशानं आणाय पाहिजे?
मला धड स्वयंपाक पण नाही, धड कुठलं काम पण नाही.
कशानं आणाय पाहिजे?
कशाला म्हणजे मग कशाला रगेलपणा करावं?
ती काय आहे? त्याला काय म्हणते ते? हा सकाळचा वाड्याचा मार कमी पडलाय का?
स्वतःच्या परपंचाचा स्वतः हातानं वाटोळ करू नका, मी सरळ भाषेत सांगतेय.
अजिबात तो माझ्या कशाला हात लावायचा नाही.
कशाला म्हणजे तुमचं
मी ती वांगी बिंगी सगळं फेकून देणार आहे. तुला स्वयंपाक करून देणार नाही.
फुकट आलंय काय ते? ते फुकट आलंय का फेकायला?
ती माझ्याच रानात बांधावं लावलेली झाडाची.
माझ्याच राणा माझा माझा सगळं इथंच राहायचं, काय नाही संग यायचं.
हा
माझं माझं
माझ्या संग माझी वांगी संग येतील, रान माझं संग येईल. हात लावाय नाही मागू. त्याला घ्यायचं नाही, नीट घ्यायचं नाही.
तुम्हाला नेमकं काय पाहिजे काय मला सांगा बरं.
नाही हे हे सगळ्या भरण्या फेरण्या फोडून ठेवेन.
ना नेमकं काय पाहिजे, काय नेमकं तुम्हाला <coughs> काय पाहिजे?
तुला दारा काढ म्हणलं होतं नाही?
मग टायमिंग आहे का नाही धारा काढायला? का लगेच काढ म्हणल्या म्हणल्या लगेच काढाय पाहिजे त्या धारा?
सांगितलेलं काम लगेच करायचं तर माझ्या घरात राहायचं, नाहीतर गरज नाही ते.
धारा काढाय पाहिजे, त्या सगळं काम झालं पाहिजे. टायमिंगला गिळायला लागतंय अजून लेकरं एक
दे टाकून तिकडं खाऊ दे कोंबड्याने.
आणायची मस्ती चांगली नसती.
हा
आणायची मस्ती तर कधी आयुष्यात करू नये माणसानं. चुलीचा ढेकूळ,
तू ते म्हणून आणायची मस्ती करायची नाही.
चुलीचा ढेकूळ हल्ला.
अल्ला चूल उपसून टाकीन हायची उचलून. तू मला सांगू नको.
तुम्हाला काय नेमकं होतं काय नेमकं?
तू तर काय म्हणजे
मला बघितल्यावर काय नेमकी शिरफिर हलती काय मेन?
आळी हलती आळी.
मग माझ्याकडे बघू नका ना, मला बोलू पण नका आणि बघू पण नका. तुमची तुम्ही निवांत बसा, नाही तर कांबरून घेऊन झोपा. तुम्हाला फक्त टायमिंगला काम पाहिजे ना.
कांबरून घेऊन झोपा.
माझी मी टायमिंगला काम करते, माझं होईल तसं स्वयंपाक बघून माझी मी करते. मला वाद तेवढा घालू नका, जावा तुमची करू द्या माझे मला.
तू घेतलेले पैसे देणार आहे का नाही एक सांग?
अजून कशाचे पैसे द्यायचे तुम्हाला?
तुझ्याकडे राहिलेले पैसे
कशाच?
तू आज 33,000 26,000 दिले तर बाकी पैसे दे का?
ए बाबा वाट धरा जावा.
मी वाट धरणार आहे, पण तुला वाटल लावणार आहे.
कुणाला? मला?
हा.
मला वाटलं लावणारी जलमायची ती.
तुझं लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर माझ्याच पडले 3000 रुपये. काय फोन पेला जोडले.
भागलं? नवा.
घे रुपया वाजवून घे वाजवून.
तेवढं घेतलं का? नव, तेवढं भागलं घेऊन.
हा. इथनं पुढं सगळं ती माझ्याच अकाउंटवर येणार आहे. तू काय करते मला बघायचं आहे.
उद्या करते की माझी मी जाऊन काय करायचंय ती.
काय तुला ढेकळे येते ती?
उद्याच उद्याच करते.
ढेकळे येते ती का?
नाही उद्या.
साधं लिहाय येतं का तुला?
नाही येत म्हणून तर फायदा घेतलाय माझा ना.
हा?
मला लिवाय वाचा येत नाही म्हणून तर फायदा घेतलाय तुम्ही.
आता घे. घे, काय करायची करून घे.
म्हणून म्हणलं काय लिवाय वाचा येत नाही म्हणून तर फायदा घेतलाय.
खा. माझा आता 3 महिन्याचा खर्च भागला. काय खायला ती खा, तुला करू वाटलं कर, नाही तर बस.
बागल की तुमचं बागतय कसं बघतय बघते गे कसं बघतय.
हम्म. तुझी लय झाली नाटकन तमाशा.
कोण करतय कामाचं न्याट लागल म्हणून सुद्धा फुनु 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 करायला लागतंय तेवढं. काम नको काय नको, नुसता दांडगावापणा करायला पाहिजे दुसऱ्यावर.
ए, माझ्या दारात पिनी पिनी करू नको.
हा म्हणून म्हणलं नुसता दांडगावा दुसऱ्या जीवावर आयतं बसून खायला लाज वाटते गाड्यासारखा गडी धाड येते बी काम करायला.
तुला एकदा सांगितलंय काय,
दारा काढाय नका, त्या शान उचलाय नका, वैरणी आणाय नका, गड्यासारखा जाऊन खाल्लं वैरणी का नका उचलून आणायच्या. हा
तू माझ्या दारात पिनी पिनी करू नको. तुला मी लास्ट सांगतोय, करून खा म्हणून सांगितलं नाही ती बी खाऊ देणार नाही, उचलून सगळं फेकून देईन.
तुम्ही ह्याच्याशिवाय करणार आहे काय? एवढंच येतंय तुम्हाला, तुम्हाला एवढंच येतंय म्हणून म्हणलं एवढंच येतंय, फेकून देण्याशिवाय दुसरं काय येणार आहे तुम्हाला?
उपाशी मरशील तेव्हा तुझी अकल येईल ताळ्यावर. असल्या बिनडोक माणसाला काय सांगायचंय? हा, जा माझा गप करून.
खाजा गप करून शिना सुखानं जगू देणार आहे माणूस. स्वतः पण खाणार नाही सुखानं, दुसऱ्याला पण खाऊ देणार नाही सुखानं. घोटायचाय गप, गिळायचाय गटा गटा. नाहीतर ह्या माणसाला सांगितलं असतं लवकर. आ स्वयंपाक माझा इदोळा झाला असता, कुठलं काम करू देतय का काय येतंय इकडं तिकडं की तना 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 बिन कामाचं चालू करते या. काम काम नका, जरा वाटा वाटा केलं की चट करते माहित होऊन गेलं या. असं गप बसलं की काय करत नाही, करावं लागतंय आपल्याला पण ना. म्हणून आपण जरा बडाबडा केलं की चट करते सगळं. लय पण जीव दुसऱ्याचा खावणी माणसानं विचार करावा, आपल्यासारखाच असतो कुणाचा तरी जीव. आता काय तोंड शिवलं वय घरात जाऊन शिना बसलाय वय.